या उन्हाळ्यात तुमचे पण केस खूप गळतायत का? माझे तर खूप गळतायत. आपण बरेच सिरम वगैरे वापरतो, वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू वापरतो जेणेकरून आपला हेअरफॉल कमी होईल, वेगवेगळी तेल वापरतो. तर अशा बऱ्याच गोष्टी आपण ट्राय करत असतो हेअरफॉल रोखण्यासाठी आणि सुंदर दाट केस सगळ्यांनाच हवे असतात. मग मी घरच्या घरी काय उपाय करते माझं जेव्हा जास्त हेअरफॉल होतो तेव्हा, ते मी तुमच्याबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करते. नमस्कार मंडळी, मी मानसी आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या आयुष्याशी निगडीत डेली व्लॉग, शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मग makeup related video, skin care, hair care अशा बऱ्याच गोष्टी ट्राय करत असते, व्हिडिओ त्याचे बनवून पोस्ट करत असते. मला मेकअपमध्ये आवड आहे, मेकअप करण्याची आवड आहे, वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईल करायची आवड आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करत असते. तर आज हेअरफॉल रिलेटेड मी व्हिडिओ बनवते जेणेकरून तुम्हा मैत्र मैत्रिणींचेही केस जर गळत असतील तर तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा आणि तुमचेही केस गळत असतील तर तुम्ही ह्या उपाय करून तुमचेही केस गळ गळणारे थांबवावेत, हा ह्यामागचा उद्देश आहे. तर इकडे मी कांद्याचा रस किसून घेतला आहे, त्यामध्ये एक चमचा एरेंडेल ऑइल जे की बाजारात मिळतं, मेडिकलमध्ये मिळतं, तर ते टाकलं आहे. त्याच्यामध्ये दोन व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकल्या आणि नारळाचं तेल मिक्स केलं त्यामध्ये सगळं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला केसांना लावायचं आहे. आपण बऱ्याच गोष्टी ट्राय करत असतो केसांना लावण्यासाठी, म्हणजे शॅम्पू, वेगवेगळी तेलं, वेगवेगळे सीरम, कारण आपल्याला आपले केस छान मस्त असे हवे असतात. तर छान केस हवेच तर असतात, पण त्यासाठी थोडीशी काळजी घ्यावी लागते आपल्याला प्रत्येकाला. तर ती काळजी मी कशी घेते, मी माझ्या केसांना केसामध्ये ऑइलिंग कसं करते, कारण ऑइलिंग मस्ट इम्पॉर्टंट आहे. केसांच्या मुळांना तेल लागणं आणि त्या मुळांना, त्या रूट्सला व्यवस्थित आपण जी गोष्ट पोचवायची आपल्याला आहे ती व्यवस्थित तिथपर्यंत पोचणं हे फार गरजेचं आहे. कारण आपण वरवर कितीही काही लावलं तरी पण त्याचा रिझल्ट तेवढा चांगला मिळत नाही. आता हे जे मी सगळं एकत्र केलेलं मिश्रण आहे, कांद्याचा रस, नारळाचं तेल, व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि कॅस्टर्ड ऑइल, तर हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित माझ्या केसांच्या मुळांना व्यवस्थित लावणार आहे. त्याच्यानंतर मागच्या लेंथला लावणार आहे. आणि केसांना जेव्हा आपण तेल लावतो तेव्हा मी कसं एक एक पार्टिशन करून लावते, म्हणजे जेणेकरून पूर्ण केसांच्या मुळांना माझं तेल लागलं जाईल आणि केस माझे छान होतील. आणि मेन म्हणजे माझ्या ह्यामागचा उद्देश आहे की माझा हेअरफॉल थांबला पाहिजे केसांचा. तर मला ते हेअरफॉल झाला ना की मी अशा गोष्टी ट्राय करते आणि तेच मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज तुमच्याबरोबर शेअर करते. जेव्हा आपल्याला जास्त हेअरफॉल होत असतो तेव्हा आठवड्यातून दोन वेळा तरी मला वाटतं असं ऑइलिंग केसांना केलं पाहिजे व्यवस्थित. आणि हे ऑइलिंग केल्यानंतर साधारण दोन तास नंतर केस धुतली पाहिजे. दोन ते अडीच तास हे आपल्या केसामध्ये नीट राहायला पाहिजे. केसांच्या मुळांना ते पोचला पाहिजे, जे काही आपण केसांच्या मुळांना देतो आहे त्या गोष्टी तिथपर्यंत पोचल्या पाहिजे. अशा व्यवस्थित ते नीट असं लावून घेऊन दोन अडीच तासानंतर केस धुतले पाहिजे. तर सीझननुसार hairfall जेव्हा होतो तेव्हा मी बऱ्याच गोष्टी ट्राय करत असते. आता कांद्याच्या रसानेही माझा hairfall जेव्हा होतो ना तेव्हा थांबतो, म्हणजे जास्त नाही पण थोडाफार प्रमाणात मला थांबतो. जेव्हा मी दोन तीन वेळा ह्या गोष्टी ट्राय करते तेव्हा बराच hairfall माझा कमी होतो. कधी मी पार्लरमध्ये जाऊन हेअर स्पा करून घेते केसांना, त्यानेही माझा hairfall थांबतो. किंवा अदर वेगळ्या काही गोष्टी, कढीपत्ता टाकून किंवा मेथीचे दाणे टाकून तेल केलं, ॲलोवेरा अक्का टाकला केसांमध्ये तेलामध्ये आणि तर ते तेल करून लावलं, अशा बऱ्याच गोष्टी मी ट्राय करत असते आणि त्यामुळे माझ्या केसांचा hairfall थांबतो. अजून तरी माझे केस छान आहेत, चांगले आहेत. मागच्या वर्षी मी स्मूथनिंगची ट्रीटमेंट केली केसांना, साधारण एक वर्ष झालं, पण मला तेवढा काही hairfall जाणवला नाही. माझ्या केस केस माझे काही खराब झाले नाही किंवा जास्त hairfall झाला नाही. माझ्या बऱ्याच मैत्रिणींचे किंवा अजून कोणाकडून मी ऐकलेलं की स्मूथनिंग वगैरे ट्रीटमेंट केल्यानंतर केस जास्त गळतात थोड्या महिन्यानंतर असं, पण मला तर काय तेवढा फरक असा जाणवला नाही, कारण मी माझ्या केसांची तेवढी काळजी पण घेतली. तेव्हा जेव्हा कधी आपल्याला ऋतूनुसार केसांमध्ये बदल करायचे गरज असते, केस जातात किंवा केसांमध्ये फ्रिझीनेस येतो, केस ड्राय होतात, तेव्हा त्या त्या गोष्टी केल्या ना तर त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळतो. आणि ह्या गोष्टी आपण स्वतः मेहनत करून केली तर जास्त इफेक्ट चांगला मिळतो, कारण जेव्हा आपण महागडे प्रोडक्ट वापरतो किंवा पार्लरमध्ये जाऊन खर्च करतो तेव्हा पैशांचाही प्रश्न असतो आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी परवडत नाहीत. महागडे प्रोडक्ट घेणं किंवा पार्लरमध्ये जाऊन वेगवेगळ्या महागड्या ट्रीटमेंट करणं, त्यापेक्षा असे काही घरगुती उपाय केले ना तर ते सगळ्यांनाच बेस्ट आणि बेटर असतात. तर असं छान मस्त ऑइलिंग करून झाल्यानंतर साधारण एक अडीच ते तीन तास मी असेच केस ठेवले वेणी घालून आणि अडीच तीन तासानंतर मी माझे केस धुवून टाकले. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून सांगा, माझं बोलणं आवडलं, मी केलेल्या ह्या गोष्टी आवडल्या, काही जरी या व्हिडिओमधली एखादी जरी तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, माझ्याशी तुम्हाला कनेक्ट राहायला आवडत असेल, माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, इतर मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.